हाय, माझ्या आधीच म्हणली बाई तू. तर बा कसं बसले, बुंदी हाय त्याच्या ताटात, ती खातय नाही, नुसतं फेकतंय सारे ह्या तो का. आ काय अन दम देते मलाच, दम देते ना तू. हे नमस्कार मग सगळ्यांना. तर असू द्या, चला आलो घरी कालच 3 वाजता आलो. व्हिडिओ वगैरे नंतर नाही काढला. बाल जत्रतनं ही काय काय आणलं तुम्हाला नंतरच्या व्हिडिओ दाखवू आम्ही. आणि इकडं काय चाललंय आज उन्हात तानाचंच? होय, उन्हात तानाचंच.
काय करायचं आता, ऊन लागलं न काय झालं तरी पोट राहतंय का? हा?
तर का पटांगणात अशा भाकरी करायचं चाललंय.
आणि उन्हातच चूल मांडली, काय करू आता? चूल मांडाय सुद्धा सावली नाही का, कुठं जागा नाही.
इलाजच नाही होय. होय.
गॅस संपलाय, लय व हाल आमचं.
<laughs> चला तर आईच्या चालल्यात भाकरी.
लय चटकतंय, लय ऊन लागतंय.
चटा चटा ऊन लागतंय, इलाजच नाही. तुम्हाला म्हणलं तर सकाळी करा, पण पुरीची आंघोळ तवर राहिली असते. तर लाईट गेली आहे, सकाळी थोडा वेळ होती, तेवढ्यात भाजी करून घेतली वांग्याची, पण भाकरी राहिल्या दोन चार टाकायच्या. मग आपणला दोन दिल्या आणि दोन अजून राहिल्यात होय. मग ती आई म्हणलं आता करते दोन भाकरी. मी तिकडं कपडे धुवून टाकली मस्त अशी, तो का तिकडं वल्ली भरून टाच निसतं काल घातलेली ही. आणि सकाळनं लवकर उरकून यायचं, त्याच्यामुळं पारुश पण धुतली नव्हती, ती पण सगळी चकाचक. तर चला अजून भांडी राहिले ते, पण आधी भाकरी आई म्हणलं आता करते, बाळाला मी घेतलं आणि मग जेवण मग ही कर होय. तर चला असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि आता आलो घरी, 4-5 दिवस झालं फिरायचं, आता आलो घरी मस्तपैकी. तर तिकडं गोट्यात आहे, पण तिकडं गाय आहे, तर मग तिथं पण मांडता येत नाही व्यवस्थित. आणि इथं घरात पण पवर पत्रा आहे, धगिनी सारा पत्रा काळा होईल किंवा त्याच्यामुळे मांडता येत नाही. मग आता इलाजच नाही, इथं उन्हातच मांडावी लागली, त्याला इलाज नाही होय.
काय करायचं आता, इलाज नाही.
तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि या मग अशा उन्हातल्या चुलीवच्या भाकरी खायला होय.
वाटलं बाय मला ह्यो कसलं ऊन लागतंय बघ.
तर झाल्या भाकरी. सावली ती झाडापाशी इथं मांडली नाही, तिथं भांडी घासतात, पण आला असते बसाय, ती पाठी मांडली तिथं तसं मस्त अशा का इकडं भाजली एक, इकडे केली एक. तर चला, जाळ लागलाय, मग काय करायचं आता?
जळायला लागले बघ.
भाकरी पण चुलीवल्या भाकरी छान होते, तर छान लागते खायला पण.
खाया छान लागते, पण ऊन किती लागतंय मला वरनं.
हा, ऊन लय लागतंय.
आता मला खायची असते तर केलीच नसती, मला तुझ्यासाठी केली.
तिकडं सावलीला हो काही तर सावलीला मांडायला पाहिजे होतं. तर बाय सगळ्यांना. जरा आता परत नाही सावली बघून मांडू झाडाखाली कुठेतरी. डोक्यावर काय ठेवले या.
बरं आहे का शुभ्रा? अगं काय आजीचं हाल लावले ते बघ कशी उन्हात तळती आजी, इकडून चुलन इकडून वरण ऊन.
डोक्यावर कसं मांडलंय.
मारायचं केलं दडण तुम्ही मला.
आजील म्हणा आम्ही कालच आलो या.
सांगते माझ्या पप्पाला आल्या म्हणजे मला उन्हात भाकरी करायला लावल्या.
तिकडं सावलीला हे मांडाय पाहिजे होतं किंवा हिथं.
पप्पालाच येऊ दे, तुमची नावं सांगते दोघीची.
आम्ही कुठं करायला लागल्यात म्हणा, हे का नाही? आता पोटाला भुका लागतात तर इलाज नाही. तर बाय सगळ्यांना, असू द्या.
करपून गेली मी पार.
गुजूबाई कर आपली, आता तुम्ही करपा होय.
बघ कसलं ऊन लागतंय, दम निघतोय का उन्हात?